नमस्कार मंडळी, मी अजिता. आज मार्गशीर्षातील पहिला गुरुवार, त्यामुळे आधी देवाची पूजा आणि आता लक्ष्मी व्रताची तयारी. अगदी लहानपणापासून मी हे व्रत करते. दिवसभर अपार शांती, समाधान आणि प्रसन्न वाटतं. इथेच बाजूला आता मी मस्त पूजा मांडणार आहे. अशी गोड देवी माता तयार झाली आहे. आता आजूबाजूची मांडणी आणि पूजा. ही अशी मस्त पूजा सुरू आहे. छान. अशी छान पूजा झाली आहे. ओम लक्ष्मी दैवे नमा. नमस्कार महामाये जगन्माते परात्परे शंखचक्र गदाहस्ते लक्ष्मी माते नमस्तुते. आदी नाही अंत नाही आद्य शक्ती खरोखरी विश्वाधारे विष्णुकांते लक्ष्मी माते नमोस्तुते. नमो नमा महालक्ष्मी धनवैभवदायके दैन्य दूर करी माझे प्रार्थी मिलिंद माधव. आपल्या सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होवोत आणि लक्ष्मीचा वरद हस्त सर्वांवर राहो अशी प्रार्थना करते. Thank you, thank you so much.